IB7 news, आवाज नव्या युगाची.
बुद्धलेणी संवर्धन समितीचे आजचे आंदोलन निर्णायक व महत्त्वपूर्ण ठरेल. बुद्धलेणी संवर्धन समितीच्या अंतर्गत सहभागी झालेल्या सर्व बौद्ध संघटनांचे अभिनंदन की आपण अतिशय नियोजनबद्ध आयोजन व नियोजन करून हे आंदोलन सफल करण्यासाठी सर्वांनी सर्व प्रकारचे परिश्रम घेतले. आपण आपल्या मूळ संघटनांना मागे ठेवून बुद्धलेणी संवर्धनाला सर्वोपरी मानून या आंदोलनात सहभागी झालात व एकत्र येऊन एकजुटीची ताकद दाखवली. मित्रहो, आज अशाच पद्धतीच्या कृती कार्यक्रमाची नितांत आवश्यकता आहे. आजचे हे आंदोलन सुरुवात मानून येणाऱ्या काळात अशाच पद्धतीचे लाखोचे कार्यक्रम जर आपण करण्यात यशस्वी झालो तर आपण ज्या उद्देशाने प्रेरित होऊन काम करत आहोत तो उद्देश नक्कीच सफल होईल. मुंबई ही महाराष्ट्राची राजधानीच नव्हे तर देशाचे आर्थिक केंद्र आहे. त्यामुळे मुंबईत झालेला कुठलाही कार्यक्रम देशभर मेसेज देतो. आज आपण आपल्या बुद्धलेणी संवर्धित करण्यासाठी मोठ्या संख्येने मुंबईत एकवटलो, हा महत्त्वपूर्ण मेसेज आज देशभर गेलेला आहे. भविष्यात लेणी संवर्धन संदर्भात असेच सर्व समाज बांधव एकत्र राहाल असे IB7 news चॅनलकडून अपेक्षा. येणाऱ्या काळात निश्चित सामूहिक उद्देशाने प्रेरित होऊन अशाच प्रकारच्या गोलमेज परिषदा व संमेलन आयोजित करून त्यात या विषयावर गहन सखोल चिंतन करून सर्वांच्या सहकार्याने भारतातील बौद्ध लेणी व बौद्ध धम्माच्या एकूण संवर्धनासाठी कृती कार्यक्रम ठरवावा, जेणेकरून बुद्धमय भारताचे गौरवशाली गत वैभव पुनर्स्थापित होईल, जी आपली सर्वांची परमप्राथमिकता आहे.
बुद्ध लेणी आमच्या हक्काची. बुद्ध लेणी आमच्या हक्काची.
असं पकडायचं की त्यांची सुटकाच नाही व्हायला पाहिजे. आणि ती सुटका न होण्यासाठी आपण सर्वप्रथम प्रयत्न केलता की एएसआयचं जे सर्कल ऑफिस आहे आपलं महाराष्ट्राचं सायनला, तिथे आपण जाऊन धडक देणार होतो. तिथे गेल्यानंतर जेव्हा संवाद झाला प्रशासनात, तर प्रशासनाने आम्हाला गाईड केलं की हे तुम्ही एवढं मोठं आंदोलन करत आहात, तर त्यासाठी जे आझाद मैदान तुम्हाला ऑफिशियली गव्हर्नमेंट म्हणतंय की तिथे येऊन बसा आणि तुमच्या काही मागण्या असतील त्या मागण्या तुम्ही सरकारसमोर, प्रशासनासमोर ठेवा. आणि तेव्हा मग आमच्या सर्वांच्या स्फूर्तीला लक्षात घेऊन आपण हे आंदोलनाचा आपण प्लॅन केला. बरं, ह्याच्यातल्या मागण्या तरी काय आपल्या? तर मागण्या आपल्या खूप साध्या आहेत. सगळ्यात पहिली मागणी आहे की जिथे जिथे बौद्ध वास्तू आहेत तिथे तिथे गॅझेटनुसार, ऑफिशियली डॉक्युमेंट्सनुसार तिथे बोर्ड लागलाच पाहिजे भारताचा, भारतीय प्रशासनाचा, एएसआयचा.
वास्तू आहेत, बौद्ध लेणी आहे म्हणून तिथे स्पष्ट उल्लेख व्हावा. कारण तिथे गपचूपपणे जाऊन रात्री काहीतरी केशरी कलरचं लावलं जातं आणि एक वर्षाने तिकडे चांगलं काहीतरी वेगळ्या धर्माचं असं तिथे काहीतरी बांधलं जातं आणि मग आपल्याच वास्तूवरती दावा ठोकला जातो आणि हे खूप वर्षापासून होतंय. तर आमचं तेच म्हणणं आहे, जर सिक्युरिटी गार्ड तुम्ही अपॉइंट केला आहे तर तिथे शेंदूर कसा फासला जातो? म्हणजे तुम्ही सामील आहात. तुम्ही सामील असल्याशिवाय हे होऊ शकतं का? भारतामध्ये एक अतिरेकी, एक चुकीची पद्धत घडू शकत नाही जो पण सामील होत नाही. त्याच्यामुळे इथे कुठे तर संगनमत करून आपल्या लेणी